Manoj Jarange Patil यांचं उपोषण सुरू आहे आणि त्यांच्या आंदोलकांसाठी, मराठा आंदोलकांसाठी मुस्लिम समाजातल्या काही लोकांनी खाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि ते पिंपरी चिंचवडमधून आलेले आहेत. 10 ते 12 लोक आहेत आणि त्यांनी गाडी भरून ज्वारीच्या भाकरी, चटणी आणि तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने लोकांना जेवण्यासाठी त्यांनी व्यवस्था केली. आपल्याला त्यांच्यासोबत बोलायचं आहे. कुठून आलात
कुद्दलवाड़ी, पिंपरी चिंचवड़.
आणि काय ही मदत करण्यामागचं काय कारण आहे?
मगर करने मकसद एक ही है कि मराठा और मुस्लिम एक है, ये सरकार को बताना है. जिस सरकार ने यहाँ आंदोलनकारियों के लिए खाना पानी बंद कर दिया, उनके इंतजामात ख़त्म कर दिए, उनको बताना है कि मराठाओं के साथ मुसलमान कंधे से कंधा मिलाकर खड़ा है और एक वक्त भी हम इनको भूखा रहने नहीं देंगे. हमने इतना खाना लाया है कि जो लोगों ने खाना बंद करा उनको भी खिलाएंगे, लेकिन उनको भूखा रहने नहीं देंगे. उस आंदोलन को कामयाब करने में, आंदोलन को सक्सेस दिलाने के लिए मराठाओं के साथ कंधे से कंधा मिलाकर इस आंदोलन को जीत दिलाकर रहेंगे. और जब तक ये आंदोलन चलेगा हम लोग हर रोज़ पिंपरी चिंचवड़ से खाना लेकर आज़ाद मैदान आएंगे और अपने मराठा भाइयों को खिलाएंगे.
ही जेवणाची व्यवस्था किती लोकांसाठी करण्यात आली आहे?
आता या गाडीमध्ये 1500 लोकांची व्यवस्था आहे आणि अशी आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमची जे सहकारी कमिटी आहे ना, त्याच्यामध्ये 10,000चं काही पेक्षा असेल काय 10,000, हां, वेळी वेळी जागेवर गाडी आहे आमची आणि 10,000 जेवण घेऊन आणले आम्ही.
10,000 लोक. मग आता हे आंदोलन कधीपर्यंत चालेल याची शाश्वती नाही. तुम्ही किती दिवस हे अन्नछत्र सुरू ठेवणार आहात?
काय नाही, जब तक हमारी हिम्मत होगी सर तब तक हम करेंगे. जब तक आंदोलन चलेगा तब तक हम खाना खिलाएंगे, पीछे नहीं हटेंगे. हमारे मराठी भाइयों को हम भूखे नहीं रहने देंगे, ताकि उनको कमज़ोर नहीं पड़ने देंगे बिल्कुल भी. हर तरीके से हम उनके साथ कंधे से कंधा मिलाकर खड़े हैं और उन्हें इस आंदोलन में जीत दिलाने के लिए जो हमसे हो पाएगा हम पूरी कोशिश करेंगे. और मराठों को हम बताना चाहते हैं कि मराठा भाइयों, आपके लिए मुसलमानों के दरवाजे हमेशा से खुले हैं, कभी भी आप डरना नहीं, पीछे नहीं हटना. हम हमारे दरवाजे, हमारे मस्जिदों के, हमारे घरों के हर दरवाजे हमने आपके लिए खोल के रखे. हमसे जो हो पाएगा हम सब आपके लिए करेंगे.
आपल्याला अजूनही काही लोकांसोबत बोलायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता चटणी आहे, शेंगदाण्याची चटणी आहे. कसली कसली चटणी आहे?
हे शेंगदाण्याची चटणी आहे आणि ठेचा वगैरे मिरचू. आपलं जे इथं गोरगरीब लोक आलेले आहेत किंवा खेड्यापाड्यातनं माणसं आलेले आहेत, तर त्यांचा विचार करून मी स्वतः लातूरकर आहे, तर मला माहिती आहे हे चटणी आहे आपले खिसून कांदा वगैरे आणि हे ठेचा लसूण वगैरे असं, हा लसणाचा ठेचा वगैरे, हो हो हो, हिरवी मिरचूचं पण ठेचा आहे आणि लाल मिरचूचं शेंगदाण्याचं पण ठेचा आहे.
हे काय आहे? हे काय बनवलंय? हा हा, लसणाचा ठेचा आहे. हे सगळा लसणाचा ठेचा आणि हिरव्या मिरच्याची ठेचा आहे. हा, ही शेंगदाण्याची चटणी आहे आणि ही टमाट्याची चटणी आहे.
हो, इथं जेवढं मराठा बांधव आलेले आहेत ना,
हा, आणि ज्वारीच्या भाकरी आणि चपाती आहे.
हो, चपाती आणि ज्वारीची भाकऱ्या एवढं सगळं आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि फळं वगैरे होते ते वाटप झालेत, केळी, संत्री आणि पेरू वगैरे आम्ही आणलो होतो, पण ते आता ते समाप्त झालं.
हा,
आता फक्त भाकरी आणि आपलं चटण्या वगैरे राहिलेले आहेत. आता जेवढे लोक इथं उपाशी वगैरे आहेत त्यांना भोगाची गरज असेल तर आम्ही आज 1500 लोकांचं जेवणाची व्यवस्था केलेली आहे. अनेक जर आतापर्यंत किमान 300-350 लोक घेऊन गेले असतील.
आतापर्यंत किती लोक जेवले तिथे
आमचं किमान 1500चं टार्गेट आहे अजून.
आणि कितीचं टार्गेट आहे तुमचं?
काय तुम्ही मेसेज काय द्याल आज मराठा आंदोलकांना?
आज मेसेज जे आहे ना, मराठा बांधवांना एवढं सांगायचं आहे की मनोजदादा जरांगे पाटलांनी जे आंदोलन उभं केलेलं आहे ह्याला बळ द्या, मागं बिलकुल यायचं नाही आहे. कारण जेव्हा आपल्याला आरक्षण आपल्या हक्काचं भेटेल तर आपल्या समाजामध्ये सुधारणा होईल आणि आपलं यूथ सर्कल जे आहे तर त्यांना शिक्षण माध्यमातून उच्च शिक्षक वगैरे भेटेल आणि त्या माध्यमातून त्यांना जर गव्हर्नमेंट नोकऱ्या वगैरे भेटेल तर आपल्या पुढल्या पिढीला त्याची सोय भेटेल. तर आज जी परिस्थिती आहे, आपल्या शेतकरी माणसांची जी हत्या वगैरे होती तर त्या हत्या थांबल्या पाहिजे. तर त्याला एकच पर्याय आहे की आपल्याला आपल्या हक्काचं मराठा आरक्षण भेटलं पाहिजे. तर पुढचा प्रश्न आता ह्या सरकारला पण मला एवढंच सांगायचं आहे की एवढं त्रास तुम्ही देताय, मनोज जरांगे पाटील साहेबांनी आता आमरण उपोषण केलं आहे तर त्यांच्या जीवाची पण तुम्हाला काळजी, बरेच हत्या झालेल्या आहेत तर तुम्हाला हे काळजी करायची पण गरज नाही असं मला वाटतं की तुम्ही ह्याला काय दखल घेत नाही आहे. पण हा जी आगेमोहाड जी तुम्हाला दिसतोय आणि हे लोक जी इथं येऊन उभा राहिलेत तर हे काय मागं सरकणार नाही. तर तुम्ही त्वरित त्वरित आपल्या दादांच्या मागण्या पूर्ण करा आणि मराठा आरक्षण जे दादांनी मागण्या ठेवलेल्या आहेत ते त्वरित त्वरित लवकरात निर्णय काढा आणि हे आंदोलन थांबवा.
अजूनही आपल्याला काही लोकांशी बोलायचं आहे. कुठून आलात?
पिंपरी चिंचवड.
काय आता काय डोक्यात घेऊन काय आला?
का नाही, फक्त लोकांची मदत कशा करता येईल त्यासाठी आम्ही हे केलं, प्रयत्न चालू केलं आहे. आणि असं हां सर, टोटल घरी आमचे आई बहिणी जी होते रात्रभर जागून वगैरे लाटणं वगैरे सर्व घेऊन सर्व पूर्ण घरचं नियोजन आहे, बाहेरून काहीच नाही.
हे तुम्ही सगळं घरून बनवून आणलंय? काहीच नाही, सगळं घरी बनवलं.
चटणी वाटण्यापासून भाकर बनवण्यापर्यंत पूर्ण घरचं नियोजन आहे.
आता हे संपलं तर परत घेऊन येणार.
हा, परत घेऊन येणार. आणि फक्त हा एक स्टॉल आहे, असे 7-8 स्टॉल आहेत आणि अख्ख्या महाराष्ट्रामधून आज 10,000 लोकांचं नियोजन केलेलं आहे.
आपण काही इथे मराठा आंदोलकांसोबत पण बोलूयात, त्यांच्यासोबत आपण बोललेलो आहेत, पण या तुम्ही पुढे या. हे बघा, हा त्यांनी व्हिडिओ पाठवलेला आहे, त्यांच्या घरी कशा पद्धतीने अन्न बनवलं जात होतं. या व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्यांच्या घरचे महिला मंडळ असतील, भाकरी वगैरे त्यांनी बनवल्या, चटणी सुद्धा बनवल्या. आंदोलकांसोबत आपण बोलूयात, या पुढे या, पुढे या. तर आंदोलकांना काय वाटतं आता इथं जेवणावळी लावल्या जात आहेत, मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी सुद्धा जेवण तुम्हाला घेऊन येतात, काय म्हणाल?
आता संपूर्ण जो मराठा समाज आहे महाराष्ट्रामधला तो लाखोच्या करोडोच्या संख्येने मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. ज्यावेळेस आम्ही इथं पहिल्या दिवशी आलो,
नाही, पण आता मदत तुम्हाला वेगवेगळ्या स्तरातून इथं येते.
हा इथं सर्व जो समाज आहे महाराष्ट्रातील तो समाज ज्याच्या त्याच्या परीने तो मदत आम्हाला इथपर्यंत पोहोचवत आहे. आमची पहिल्या दिवशी गैरसोय झाली, प्रशासनाने आमची गैरसोय केली असंही म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. तर तुम्हाला सांगतो, पहिल्या ज्यावेळेस आलो त्यावेळेस पाण्याचा प्रश्न होता, अन्नाचा प्रश्न होता. अन्न नाही मिळालं तरी चालेल, कमीत कमी पाणी तरी आम्हाला पाहिजे होतं. तर माझं म्हणणं असं होतं की प्रशासन आज जी BMC आहे ती प्रशासनाच्या ताब्यामध्ये आहे, इथं टॉयलेटची व्यवस्था नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, टॉयलेट तर नाहीयेच, पण निवाराही नाही आहे आम्हाला या ठिकाणी.
अजूनही काही आंदोलक आहेत. हे बघा, यांनी तर काय रंग कोणतून आणलाय, काय कुठून आलाय?
आम्ही बीड जिल्ह्यातून आलो. बीड.
मुंडन केलंय.
हा.
इथं तुम्हाला मुस्लिम समाजाकडून जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे.
हा.
तुम्ही जेवण केलात?
हा, जेवण केलं.
काय खाल्लंय?
पोळी, ठेचा, भाकरी, भाजी.
आता या आरक्षणाचा अजून मिटलेलं नाही, म्हणजे आता फार फार दिवस थांबण्याची तयारी आहे तुमची?
बिलकुल. 12 12 दिवस नाही, आणखी एक महिना म्हणलं तरी थांबायचं तरी फक्त आमच्या दादाला, दादाने, दादा जे आता आंदोलन चालू आहे.
जोपर्यंत आदेश त्यांचे येत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाहीत.
हा,
ज्या दिवशी दादा म्हणते ना आपल्याला आरक्षण भेटलं, त्या दिवशी आम्ही हलणार.
तर तुम्ही बघू शकता मराठा आंदोलक जमलेले आहेत. त्यांना एकाच ठिकाणून मदत येत नाही, तर पुणे, मुंबईतून सुद्धा येते, मराठवाड्यातून येते, विदर्भातून येते, पश्चिम महाराष्ट्रातून येते. आणि आता मुस्लिम समाजाकडून ठिकठिकाणी स्टॉल लावण्यात आले आहेत. त्यांनी त्यांच्या घरी जेवण बनवून मराठा आंदोलक यांच्यासाठी आणलेलं आहे आणि लोक सुद्धा तिथे जेवताना पाहायला मिळतात. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की कळवा. कॅमेरामॅन मंदार सोबत मी आतिक, Mumbai Tak.